Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
धाराशिव जिल्ह्यातील भूम व वाशी तालुक्यात शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर पवनचक्की प्रकल्पासाठी काही खासगी कंपन्यांकडून जबरदस्तीने करार केले जात असल्याच्या तक्रारींमुळे शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले आहे.
आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचं जे आंदोलन चालू आहे की जे पवनचक्कीच्या कंपन्या आहेत आणि त्यांनी यांच्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे.
शेतकऱ्यांच्या या लढ्याला आता वंचित बहुजन आघाडीने ठाम पाठिंबा जाहीर केला आहे. या प्रकरणात सेरेटिका, रिन्युअली पॉवर यांसारख्या कंपन्यांकडून शेतकऱ्यांना आर्थिक आमिष दाखवून जबरदस्तीने किंवा खोट्या सह्यांवर करारनामे केल्याचे आरोप आहेत.
प्रथम
कराराची मूळ प्रत किंवा प्रतिलिपी शेतकऱ्यांना देण्यात आलेली नाही, तर अनेकांच्या चेकही बाउन्स झाले आहेत. करारात नमूद केलेला मावेजाही मिळालेला नाही, असा आरोप वंचित बहुजन आघाडीने निवेदनात केला आहे. इतकेच नव्हे तर आंदोलन दाबण्यासाठी कंपन्यांकडून स्थानिक गुंडांचा वापर केला जात असून प्रशासनही दबाव टाकत असल्याचे आरोप करत वंचित बहुजन आघाडीकडून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
प्रशासनाची आहे. या शेतकरी बांधवांची ज्याप्रमाणे फसवणूक झालेली आहे, त्यांच्या खोट्या सह्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
या सर्व प्रकाराची चौकशी करून सत्य जनतेसमोर आणावे आणि आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी, अशी मागणी पक्षाने केली आहे.
करारनामाच्या.
अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही वंचित बहुजन आघाडीकडून देण्यात आला आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.